अम्मा दिसली का? अम्मा कुठे आहे? कुठे अम्मा? आली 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 अम्मा कुठे? गौरांच्या अम्मा आल्या है ना गौरांश? तुझ्या आहेत ना अम्मा ह्या? हा अम्मा तुझ्या आहेत. हा हा अरे फटाफट चला, चल पुढे चल लवकर. अम्मा बाबा, अम्मा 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 आली ती बघ, मोठी अम्मा आली, सगळ्यांची आई आली. अरे अम्मा आवाज दे, तू बोलो बोलो आम्हाला, बोलो बोलो, ये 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 चल चल ये बोल, ये ये ये, हाँ ये बोल, ये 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 ये.
गौरव आवाज दे, लवकर बोलो, आवाज दे गौरांश.
चला गेले गेले. टाटा करा त्यांना, टाटा करा, टाटा करा त्यांना, टाटा करा. गुड बॉय. चलो
मळईपासून देवगड बस स्टँडपर्यंतच जाणारी ही पायवाट आहे. आम्ही सकाळी 7 वाजता निघालो होतो, त्यामुळे हे सुंदर असं रम्य वातावरण दिसत आहे. म्हणून दोघं पण चाललेली आहेत, काहीच फरक पडत नाही दोघांना. माझं बाय
बाय.
गावातल्या पायवाटीतली मजा घेणारा आमचा गौरांश बघा काठी घेऊन चाललाय.
जा सायकलवरून जातो, जातो सायकलवरून.
गावातील रस्ते एकदम साफ आणि सुंदर असे असतात आणि या रस्त्यांच्या आजूबाजूची झाडंही तितकीच छान असतात. आम्ही चालत असताना आमच्या बाजूला आंब्याची झाडं आहेत.
चॉप.
रस्त्यावरून जाताना या घरामध्ये एक कुत्रा भुंकत होता, त्यामुळे ह्या दोघांचंही असंच चालू होतं.
हा हा, कसं करतो. हे आहे कॉलेज आमचं आणि हे आमची माझी बायको आणि माझा मुलगा, आमचा लाडोबा गौरांश आंबा खातोय.
आंबा दाखव तुझा.
आंबा हातात त्याच्या पकडलेला आहे. चला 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 चला, आले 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 आले, पळा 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 पळा.
श्री शांताराम बापू पंत वालावलकर रौप्य महोत्सव प्रवेशद्वार हे आहे कॉलेज.
गावठी बाई आमची चाललेली आहे <laughs> गौरांशला कमरेवर घेऊन ठमक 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 ठमक.
इथून आमचा प्रवास चालू.
पूर्ण बेकार परिस्थिती आली आमच्यावरती आज. सकाळी 7 वाजता घर सोडलेलं आहे, 8 वाजता बस पकडली आम्ही ST महामंडळ, ती सावंतवाडी अशी होती, देवगड सावंतवाडी. आम्ही कुडाळला उतरलो, कुडाळवरून परत दुसरी वेंगुर्ला एक ST बस पकडली. म्हणजे 8 वाजता बस पकडली, ती आम्ही पोचलो 10 10:30 वाजता कुडाळला. कुडाळवरून ST पकडली, ती अजून वेंगुर्लात आम्ही पोचलो नाही, 12:30 वाजले तरी. ही ST CNG भरायला थांबले आहे पेट्रोल पंपला, तिकडे आम्ही बाहेर बसलो आहे. ही अशी सासरवाडीची परिस्थिती आली आहे आमच्यावरती.
आणि इथून शिरोड्यात जायचं.
अजून वेंगुर्ला डेपोत पोचायचं आहे, तिकडनं शिरोडात पोचायचं आम्हाला.
शिरोडा.
शिरोडा म्हणजे अजून मला वाटतंय 2 तास तरी जातील. तर आम्ही मुंबईचा प्रवास हा मुंबई ते चिपळूण असा 6 तासाचा प्रवास आम्ही करतो, पण हे देवगड टू वेंगुर्ला हा 6 तासाचा प्रवास झालेला आहे.
लय असा कंटाळा आला मला. आता ह्यापुढे आम्ही काय सासरवाडीत जाणार नाही, कधी जायचं रे आता आम्हाला. बायकोला म्हणा तू जा एकटी, महागात पडते आम्हाला.
सासरवाडी महागात पडते.
आणि काय 250-300 रुपये एक तिकीट आहे फक्त जायची, म्हणजे 1000 रुपये जायचे आणि 1000 रुपये यायचे. तर आम्ही मुंबईला पोहोचू. 1000 रुपये जायला आणि 1000 रुपये मुंबईला यायला, म्हणजे 1200 अजून 200-200 टाकले की 1200 रुपये साई ट्रॅव्हलची तिकीट आहे. जायला 1200 यायला 1200, 2400 रुपये होतात. इकडे 1000 रुपये फक्त <laughs> देवगड ते वेंगुर्ला 1000 रुपये झालेला आहे. एवढा कंटाळा आला आम्हाला. आमचा गोंडा झोपला बिचारा, 2 झोप काढल्या बिचाराने. लय एवढी परिस्थिती सासरवाडीत जायची आम्हाला. चिकन मटन खायचं म्हणून, चिकन मटन खायलासाठी सासरवाडीत चाललो आम्ही. आता काय बोलू सांगा तुम्ही मला.
बाय.
तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
बाय.
बाय बाय, भेटू पुन्हा.
रेडकर बंधू भोजनालय इथे जेवण छान मिळते.
कोकण आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजाच हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.
किती एन्जॉय करतोय माझा नवरा. गरज तू पण नाच. शिरोड्यात पोचल्यावर गौरांचे आजोबा गौरांशला घेऊन जायला पुढे आलेले आहेत, कारण गौरांच्या आजोबांनी हे नवीन घर बांधलेलं आहे आणि त्या घरात आपल्या नातवाला ते सगळ्यात पहिले घेऊन चाललेले आहेत. गौरांशी कसले कसले आवाज काढत आहे. घरात आजोबा आणि नातवामधला संवाद चालू आहे.
डॉगी येईल घरात. बोलवायचं डॉगी, डॉगीला बोलव.
नवरा थकल्यामुळे तो आराम करत आहे. लहानसंच घर माझ्या वडिलांनी बांधलेलं आहे. हॉल, संडास बाथरूम, किचन आणि बेडरूम असं लहानसंच घर आम्ही बांधलेलं आहे, कारण की आम्ही सर्व मुंबईतच राहतो. इथे कोकणातील सण आपल्या सगळ्यांना माहिती असतात, खूप आनंदात, उत्साहात आणि जल्लोषात असतात. त्यासाठी माझ्या आईची इच्छा होती की आपलं एक स्वतःचं घर असावं, लहानसं का होईना पण आपलं घर असावं. त्यामुळे माझ्या वडिलांनी हे लहानसं पण आमच्यासाठी खूप मोठं असं घर आहे हे, जे आता आम्ही हक्काने राहू. यानंतर ह्या दोघांची मस्ती बघा. <laughs> आजोबा आणि नातू म्हटलं की एक वेगळंच असतं. ह्याला फक्त मोबाईलमध्ये गाणी हवी होती, त्यासाठी तो आजोबांच्या पाठी लागला होता.
गौरांश जितक्या प्रेमाने कुत्र्याला आपल्या जवळ बोलवत आहे बिस्किट द्यायला, तेवढाच तो डरपोकही आहे.
तू दे, तू दे, ये पुढे ये.
जसा तो हळूहळू जवळ येईल ना तसा हळूहळू पळणार आहे.
ये टाक
तुम्ही बघू शकता. डॉगीकडे टाक टाक, पुढे दे, पुढे जा.
टाक असं टाक लांब ये टाक असे लांब टाक. इकडे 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 ये. ओरडू नको, मारीन धरून. जाऊ आजोबा चालतो.
हा बघा डरपोक पळून आतमध्ये गेलाय.
हे बघतो
आता काय तो बाहेर यायचं जास्त नाव घेत नाही, पण त्याच्या आजोबांनी त्याला बाहेर घेऊन आलेले आहेत.
ये.
त्याला कसं प्राण्यांबरोबर प्रेम व्हावं जवळून ते त्याला दाखवत आहेत आणि तोही आता जवळ बसला आहे.
झोपू नको, जा झोप जा, जा जा झोप जा. चला कुठं चल ये, नाही तर भूक लागली परत पळशील.
<laughs>
ये ये आतमध्ये.
चला घरी, चला घरी, डॉगी येणार आता, चला.
आता थोडा वेळ गरम होईल.
कुत्र्याला हात लावल्यामुळे त्याच्या आजोबा त्याचे हात पुसत आहेत. लहान मुलांना काही शिकवावं लागत नाही, ते आपणच शिकतात. हा बघा कसा पाठीमागे हळूहळू गाणं घेतोय आणि आपल्यातच नाचतोय.
काय बाबू ये,
दोघं एकमेकांमध्ये रमून गेले. तुम्हाला मध्ये मध्ये आवाज येईल, तो व्हिडिओ कॉल चालू आहे त्याच्या आजीचा.
जा ना त्याला बाहेर खेळवा.
ऊन आहे, ऊन आहे.
काय हो?
आहे आहे.
घोडागाडीचं खरं सुख म्हणजे आजोबांच्या पाठीवर बसून आपले लाड पुरवणे. जसा आमचा गौरांश आजोबांच्या पाठीवर बसून आपले लाड पूर्ण करून घेतो.
तो दिसत नाही, तो दिसत नाही.
तुकडुक तुकडुक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाचे लाड करते कोण, आजी आजोबा मावश्या दोन. तुला काय माहिती? गौरांशला खूप मजा येते म्हणून तो सारखा सारखा तेच करायला चाललाय. आता संध्याकाळचे 6 वाजलेत म्हणून आम्ही जरा बाहेर पडलो आहोत. म्हणजे आमच्या घराच्या पाठीमागे आमचं मेन घर आहे, तिथून घराच्या पाठीमागे 10 मिनटं फक्त चालत चालत मस्त असा समुद्र आहे. तिकडची माती तर पूर्ण पांढरी अशी आहे. तुम्हाला मी आता हा रस्ताही दाखवते थोडाफार आणि त्याबरोबर समुद्रातली आमची थोडीफार गौरांची मजाही दाखवते.
न्यायला येत नाही ना. ह्याचा सरबत पण बनतो आजकाल.
शिरोड्यातला समुद्र, आजची संध्याकाळ शिरोड्यातल्या समुद्रावरती.
चल चल या पुढे, चल पुढे हो.
चल.
चल पुढे.
ज्या समुद्रकिनाऱ्याबद्दल मी बोलत होती त्याजवळ आता आपण पोचलेलो आहोत. संध्याकाळ असल्यामुळे मस्त असं ते निसर्गरम्य वातावरण दिसत आहे.
गौरांशने समुद्रावर जाऊन किती मजा मस्ती केली ह्याचा मी भाग 2 बनवला आहे. त्यात फक्त गौरांची समुद्रावरील मस्ती दाखवली आहे.
छान गारवा पण आहे इथे.
तर तो भाग मी लवकरच तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत ह्यामध्ये मी इतकंच तुम्हाला दाखवते, कारण की व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे मी हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि लवकरच दुसरा भाग तुमच्याकडे पर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करते.